पोलीस उपायुक्त <प्णाग> परिमंडळ तीनच्या जे आंबी विरोधी पथक नेमलेलं आहे त्या पथकाने काल दिवसभरामध्ये रात्रीमध्ये तीन मोठ्या कारवाई केलेल्या आहेत तर तीन कारवाईमध्ये चर्स त्यानंतर एमडी आणि गांजा अशी विक्री करणाऱ्या आपण चारांना ताब्यात घेतलेला आहे पहिली जी कारवाई केली आहे ती मानवाड हद्दीमध्ये केलेली आहे मानपाडा हद्दीमध्ये एम डी विकणाराला आपण ताब्यात घेतलेल्या ज्याच्याकडून एम डी आपण जप्त केलेला आहे त्यानंतर बाजारपेठच्या सुद्धा गांजा विक्री करणारा आहे राजा आपण ताब्यात घेऊन त्या हातीमध्ये सुद्धा चरस विक्री करता घेण्याचा जे दोघं जण आहेत त्यांना सुद्धा आपल्या टीमने अटक केलेली आहे आणि याचा एकूण सुद्धा याच्यामध्ये मुद्यमान जो आहे बी असेल चरस असेल आणि गांजा असेल ही ती चव्हाण कोणती केलेला आहे त्याच्यामध्ये आरोपींची जी नावं आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये स सनील सिद्धनाथ यादव आहे तो राहणारा नांदेलीचा आहे मानवाडा पोलिसच्या त्याला अटक केलेली आहे त्यानंतर बालकपेठ पोलिस स्टेशनच्या शंकर महादेव गिरी हा राहणारा गुईचा आहे आष्टीचा सातत्या रात्र त्या ठिकाणी अटक केलेली आहे नंतर डोंबोलीच्या गुन्ह्यामध्ये सचिन एकनाथ कवळे राणा डोंबोळी अमन वीरेंद्र गुप्ता राणा डोंबोळी या दोघांना त्यांना अटक केलेली आहे सदरची कारवाई जी आहे ते विशेष पथक म्हणजे परिमंडळ स्तरावरती लिहिलेलं आहे आणि स्थानिक यांच्यामध्ये ते आहे त्याच्यामध्ये पी एस आय वसंत चव्हाण पोलीस नाईक शांताराम कसबे पुलीस शिपाई गौतम जाधव आणि पोलीस शिपाई राजेंद्र सोनवणे त्याचप्रमाणे मुंबई पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय जवागवाड ए पी आय पोकरे मानपाला पोलिस पी आय गुंड ए पी आय राळेवार त्यानंतर बाजारपेठचे पी आय डोकले आणि ए पी आय राठोड यांच्या टीमने ही संपूर्णपणे कारवाई केलेली आहे आणि आता जानेवारीपासून आत्तापर्यंतच्या टोटल आपण तेरा गुन्हे दाखल केलेले असून आतापर्यंत एकोणीस आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बारा लाखापेक्षाही जास्त आपण अंमली पदार्थ आतापर्यंत या पूर्ण कारवाईमध्ये जप्त केलेल्या आहे धन्यवाद